नमस्कार मित्रांनो महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीची तयारी करणाऱ्या दोन पक्षांना जम्मू आणि काश्मीरच्या निवडणुकीत मोठा झटका बसला आहे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे राष्ट्रवादी काँग्रेस तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या बहुतेक सर्व उमेदवारांचे डिपॉझिट जप्त होईल अशी स्थिती झाली आहे राष्ट्रवादी काँग्रेसने भाजपाशी आघाडी न करता स्वातंत्र्यपणे निवडणूक लढवावी काही मोजक्या मतदारसंघात अजितदादांनी उमेदवार उतरवले होते पण एकही मतदारसंघात पक्षाला आपले अस्तित्व दाखवता आले नाही काही मतदारसंघात तर पक्षाचे उमेदवार तळाशी राहिले अपक्ष आणि नोटापेक्षा कमी मते राष्ट्रवादीच्या उमेदवारांना मिळाली तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचीही अशीच गत झाली काही मतदारसंघात शिवसेने उतरलेले उमेदवार पराभूत झाले तर सर्वांचे डिपॉझिट जप्त झाले विजय उमेदवार आणि या दोन्ही पक्षाच्या उमेदवारांच्या मतांमध्ये मोठं अंतर असल्याचं दिसून आलं तर मित्रांनो याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्स मध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा बेल ऐकून प्रेस करा जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला याच चॅनलवरती बघायला मिळतील तुर्तास धन्यवाद जय महाराष्ट्र